नमस्कार, शिवशाही पैठणीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. तर आज आपण बघणार आहे ऑल ओव्हर बनारसी शालू. तर इतका सुंदर असा शालू आहे. जर तुम्ही ब्राईडसाठी घेण्याचा प्रयत्न करत असाल तर नक्कीच या शालूकडे तुम्ही थोडंसं नजर मारली पाहिजे, कारण एकदम सॉफ्ट मटेरियलमध्ये प्युअर टच आणि स्वस्त आणि मस्त हा शालू आहे. फक्त तुम्हाला मिळणार आहे 5,500 रुपयामध्ये. तर यामध्ये वेगवेगळे प्रकार येतात. 5,500 पासून स्टार्टिंग आहे, तर तुम्हाला 10, 11, 12 हजारापर्यंत सुद्धा याच्यामध्ये वेगवेगळ्या लिमिट, वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला शालू बघायला मिळतील. सुंदर असा त्यातलाच हा रेड कलर. तर तुम्हाला जर कधी हे सगळं कलेक्शन बघायचं असेल तर तुम्ही आपल्या शॉपला व्हिजिट देऊ शकतात. मुंबईमध्ये आपले शॉप ठाणे, दादर, वाशी, कल्याण या चार ठिकाणी आपले ब्रँच आहेत. आणि पुण्यात गेलात तर लक्ष्मी रोडला पण आपली ब्रँच आहे, जळगावला आहे, संभाजीनगरला आहे, कराडला आहे, परभणीला आहे, त्यानंतर नारायणगावला आहे, संगमनेरला आहे आणि येवल्यामध्ये तुम्हाला फतेहबुरुज नाका, येवल्याच्या एंट्रीलाच तुम्हाला आपलं शिवशाही पैठणीचं मोठं असं शोरूम बघायला मिळेल. तर एकदा नक्की व्हिजिट करा, कारण सुंदर सुंदर असं कलेक्शन आता लग्न सराईसाठी तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहोत खास. तर हे शालू तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये तुम्हाला नक्की सांगायचे, कारण एवढे असे कलर, वेगवेगळ्या डिझाईन फक्त आणि फक्त तुम्हाला शिवशाहीमध्ये बघायला मिळेल, याची मी तुम्हाला 100% खात्री देतो. आणि तुम्ही कलर कॉम्बिनेशन तर बघू शकता, इतकं सुंदर आणि छान असं कलर कॉम्बिनेशन आहे. तर त्यातल्या त्यात हा पॅरोट ग्रीन कलरचा कलर, त्याच्यानंतर हा गुलाबी कलर, खालचा ब्ल्यू कलर. कलरला जर कधी तुम्ही बघितलं, एवढी अप्रतिम शाईन आहे. आणि काय सांगावं, साड्यांबद्दल सांगितलं तितकंच कमी आहे. याची पण डिझाईन एकदम छान आहे. एकदा मी तुम्हाला हा पीस खोलून दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. किंमत सगळ्या साड्यांची वेगवेगळी किंमत येईल. याची किंमत बघायला गेलात तर तुम्ही याची पण 5,500 आहे, पण प्रत्येक शालूची किंमत वेगवेगळी असणार आहे, कारण प्रत्येकाच्या काम करण्याचं पद्धत आणि प्रत्येकाची डिझाईन वेगळी असल्यामुळे प्रत्येकाची किंमतही वेगवेगळी असते. त्यात हा सुंदर असा बॉटल ग्रीन कलर जो की वेगळ्या डिझाईन मध्ये आहे. तुम्ही याचं पण काम बघू शकता, किती सुंदर असं काम केलेलं आहे. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कोणता कलर आवडला आणि तुम्ही कोणत्या ब्रँचला व्हिजिट देणार आहात आणि याआधी कोणत्या ब्रँचला व्हिजिट केलेली आहे का, त्या कमेंटमध्ये नक्की सांगा. असंच नवीन नवीन तुमच्यासाठी मी व्हिडिओ घेऊन येणार आहेत. तोपर्यंत चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.